श्री श्रीपाद प्रभू व गुरुदत्त भट. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग आपण कथा जाणून घेऊयात. गुरुदत्त भट हा ज्योतिषशास्त्रामध्ये महापंडित होता. त्याला तेलुगू व संस्कृत भाषा अवगत होत्या. पूर्वजन्मी केलेल्या पुण्याच्या साठामुळे तो या जन्मी कर्नाटक प्रांतातून पिठापूरला आला होता. पिठापूरला येण्यापूर्वी त्याने श्रीपादांच्या बाबतीमध्ये चांगल्या व वाईट गोष्टी ऐकल्या होत्या. त्यामुळे त्याचे मन श्रीपादांना दत्त अवतार मानण्यास तयार नव्हते. विशेष म्हणजे त्याचे कुलदैवत दत्तात्रेयच होते. त्याला ज्योतिषशास्त्राची विद्या अवगत होती. त्यामुळे त्याने स्वतःची पत्रिका स्वतःच बनवली होती. त्या पत्रिकेप्रमाणे त्याचा मृत्यू श्री दत्तप्रभूंच्या समोर पिठापूरला होणार होता. गुरुदत्त भट पिठापुरात आल्याबरोबर पादगया येथील कुकुटेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला गेला. दर्शन झाल्यानंतर तो तेथे ध्यानधारणेस बसला. तो तेथे ध्यानात बसला असताना अचानक ध्यानामध्ये त्याला चित्रविचित्र गोष्टी दिसू लागल्या व त्याचे अंतर्मन त्याच्याशी बोलू लागले. अरे मूर्खा, तुला मरून किती दिवस झालेत? तू माझा भक्त आहेस. माझी आरती करून माझ्या पायावर डोके ठेवणार आहेस की माझ्या पायावर डोके आपटून माझे रक्त आटवणार आहेस? असे वाक्य त्याला सारखे सारखे ऐकू येऊ लागले. पत्रिकेप्रमाणे यावेळी तो पादगयेमध्ये दत्तप्रभूंसमोर होता. त्यावेळी त्याने खरेच मी जिवंत आहे का मेलो आहे हे पाहण्यासाठी हृदयावर हात ठेवला तर चक्क हृदय बंद होते. नाडीचे ठोकेसुद्धा मंदगतीने चालत होते. आरशामध्ये चेहरा पाहिल्यावर मेल्यानंतर जसा चेहरा दिसतो तशा जीवनकळा नष्ट झालेला असा चेहरा दिसत होता. त्याने हसण्याचा प्रयत्न केला तर चेहरा फारच भीतीदायक दिसू लागला. या सर्व गोष्टींमुळे तो पिशाच झाला आहे असे त्याला वाटले.
आता तर तो फारच घाबरून गेला. गुरुदत्ताच्या ज्या स्वयंभू मंदिरामध्ये होता त्या पुजाऱ्याचे शरीर त्याला सूक्ष्म दिसू लागले. त्या सर्व गोष्टी त्याच्यासमोर घडत आहेत याची त्याला जाणीव झाली व त्याचा अंतःकरणातील सुप्त विवेक जागा झाला. आपल्यासमोर ओढवलेल्या संकटाचे निवारण होण्यासाठी श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन घेणे आवश्यक आहे याची त्याला जाणीव झाली. मेल्यानंतर माणसाच्या शरीरातून आत्मा निघून जातो, पण त्या पंडिताच्या शरीरामध्ये आत्मा मरणानंतरही वास करीत होता. त्यामुळे आपण जिवंत आहोत असेच त्या पंडिताला वाटत होते. त्याला आता जाणवू लागले की पापी लोकांचे बोलणे ऐकून श्री दत्तस्वरूप श्री श्रीपाद प्रभूंची मी निंदा केली. हे मी फार वाईट कृत्य केले. मी प्रभूंवर अविश्वास दाखविला. घंटीकोट येथे पाषाणाची स्वयंभू श्री दत्त मूर्ती म्हणजे साक्षात श्रीपादच आहेत याबद्दल त्याची खात्री पटली. त्यावेळी पुढचा मागचा विचार न करता तो त्वरित श्रीपादांचे दर्शन घेण्यासाठी त्यांच्या घराकडे निघाला. प्रभूंच्या अंगणात पाऊल ठेवले त्यावेळी श्रीपाद प्रभू घराबाहेर आले व समोर उभ्या असलेल्या गुरुदत्त भटावर रागावले. त्यावेळी श्रीपादांचे वय अवघे दहा वर्ष वयाचे होते. ते रागाने गुरुदत्त भटाला म्हणाले, ये रे ये मूर्खा, तू जिवंत असल्याचे नाटक करीत आहेस, परंतु तुला माहीत आहे का, तुझ्यासारखे जे लोक पिशाच झालेले आहेत त्यांना देखील मी सद्गती देऊ शकतो. तू केलेल्या पापांमुळे तुला तुझ्या पितरांना नरक यातना भोगाव्या लागत आहे. या यातनांचे निवारण व्हावे म्हणून मी अमावास्येला अवधूत बनून तुमच्याकडे भिक्षा मागण्यास येत असतो. तोच मी दत्तात्रेय आहे, तोच मी श्रीपाद आहे. माझ्या नाममात्राने सर्व राक्षस व पिशाचगण घाबरतात, भीतीने गळून जातात. मी त्यांचा क्षणात नायनाट करतो. मी आता तुझे मानवी रूप दगडामध्ये रूपांतरित करू शकतो. एवढेच नाही तर तुला उपाशीसुद्धा ठेवू शकतो, तसेच तुझे प्राणसुद्धा घेऊ शकतो. तू आता माझ्यासमोर जिवंत उभा असलास तरी तू मेल्याप्रमाणे दिसत आहेस. असे बोलून श्रीपादाने त्याला म्हटले, मी दत्त आहे की नाही याचा विचार करू नकोस. मी कोण आहे हे तू जाणू शकणार नाहीस.
श्रीपाद प्रभूंचा रागाने लाल झालेला चेहरा पाहिल्यानंतर व त्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर गुरुदत्त भटाचा थरकाप उडाला. तो भीतीने थरथर कापू लागला, गर्भगळीत झाला. एवढ्यात श्रीपादांची माता सुमती राणी तेथे अंगणामध्ये आल्या. त्यांनी श्रीपादांना विचारले, तुझ्यासमोर असणारा असा अघोरी मेल्यासारखा दिसणारा माणूस कोण आहे? ये, तुला त्याची नजर लागू नये म्हणून तुझी दृष्ट काढते. तेव्हा श्रीपाद म्हणाले, माते, हा अघोरी झाला नाही, पण याचा पुढचा जन्म फार वाईट येणार आहे. त्याला मेलेल्या लोकांची प्रेतं वाहून नेण्याचे काम करावायचे आहे. मरणापूर्वी तो माझे दर्शन घेण्यासाठी येथे आला आहे. आता आलाच आहे तर तू आपल्या घरामध्ये शिल्लक असलेला भात त्याला आणून दे. श्रीपादांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या आईने उरलेला भात खाण्यासाठी त्या गुरुदत्त भटाला आणून दिला. गुरुदत्त भटाने माता सुमतीने दिलेला भात कुक्कुटेश्वर मंदिराच्या मोकळ्या जागेत जाऊन बसून खाल्ला. भाताच्या सेवनानंतर गुरुदत्त भटावर श्रीपादांची कृपादृष्टी झाली व गुरुदत्त भट पूर्णपणे बरा झाला. जेवण झाल्यानंतर श्रीपादांनी त्याला तेथून जाण्यास सांगितले. आता त्याची अघोरीपणापासून सुटका झाली होती. गुरुदत्त भट बरा झाल्यानंतर पूर्वीप्रमाणे श्रीपादांना त्यांचे दर्शन घेण्यास गेला. माझे माणूस कितीही दूर असेना, साता समुद्रापार चिडीसारखा मी दोर बांधूनिया ओढूनिया सत्वर आणितो. अशा प्रकारे दयाळू श्रीपाद प्रभूंनी गुरुदत्त भटाची अघोरीपणापासून सुटका केली. तात्पर्य म्हणून श्रोतेहो, सत्संग, नामस्मरण व प्रभुसेवा नित्य करावी. भक्तीने परमेश्वर प्रसन्न होतो. भक्ती असावी कृष्ण सुदामाच्या प्रेमासारखी, भक्ती असावी राम शबरीच्या अतूट प्रेमासारखी व भक्ती असावी राधाकृष्णासारखी. हा गुरु शिष्यातील प्रेमाचा महिमा अगाध आहे. म्हणूनच वरील कथेत श्रीपाद प्रभूंनी श्री गुरुदत्त भटावरील अघोरीपणा दूर कर केला आणि त्याला चांगले आयुष्य प्राप्त करून दिले. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? मला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.